श्री साईराम अर्बनचे प्रमुख साईनाथ परभने यांच्यावर गेवराई पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात सुनील. ठेवीदारांचे अठरा लाख पंचावन्न हजार सातशे शहाण्णव रुपये फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड येथील क्रेडिट सोसाय सोसायटी लिमिटेड साईनाथ मल्टीस्टेटचे प्रमुख साईनाथ परभने यांच्या विरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा हा गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती शुक्रवारी दिनांक चौदा जून रोजी सकाळी नऊ वाजता माध्यमांना मिळाली आहे. गेवराई येथील ताकडगाव रोड येथील रहिवासी सारिका बोर्डे यांनी साईराम अर्बनच्या गेवराई शाखेमध्ये मुदत ठेवी ठेवल्या होत्या. साईनाथ अर्बन संस्थेच्या शाखा अधिकारी आणि चेअरमॅन यांनी बोर्डे यांना विश्वासात घेऊन मुदत ठेवीची रक्कम ही बचत खात्यामध्ये ट्रान्सफर केली व आजही त्या खात्यामध्ये ती रक्कम तशीच आहे. वारंवार मागणी करूनही रक्कम बोर्डे यांना मिळत नसल्यामुळे परभणे यांनी दिलेले आश्वासन खोटे ठरले आहे. त्यामुळे सारिका बोर्डे यांनी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे ठरवले होते व त्यांनी न्यायालयात धाव घेतली आहे आणि न्यायालयाच्या बाजूने त्यांची.
सत्र न्यायालयात धाव घेतली होती आणि या प्रकरणातही ॲडव्होकेट काळे यांनी प्रभावी युक्तिवाद केला. त्यानंतर सत्र न्यायालयाने दिलेली स्थगिती रद्द केली. त्यामुळे तेरा जून रोजी रात्री आठ वाजून बावीस मिनिटांनी साईनाथ परभणे यांच्या विरुद्ध भादवी कलम एकशे वीस बी, चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हित संबंधांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम तीन चार नुसार गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास एपीआय दीपक लंके हे करत आहेत.